पीक लावलं म्हणजे कृषी सेवा केंद्रासोबत नातं हे आलंच. अगदी लावणीपासून काढणीपर्यंत आपल्याला अनेक प्रकारच्या कृषी रसायनांची गरज भासत असते. पण यातले अनेक कृषी रसायनं ही प्रचंड महाग सुद्धा असतात. त्याला पर्याय म्हणून अनेक घरगुती स्वरूपात बनवलेल्या उत्पादनांचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो. या उत्पादनांमुळे केवळ खर्चच वाचतो असं नाही, तर उत्कृष्ट दर्जाचं पीक देखील पिकवलं जात असतं. घरच्या घरी शेती वापरासाठी कोणकोणती औषधे बनवली जाऊ शकतात, ते कसं बनवायचं व त्याच्या वापराचे प्रमाण काय, या सगळ्या बाबी आजच्या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघतानाच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. शेतीमध्ये घरगुती बनवल्या जाणाऱ्यापैकी सर्वात महत्त्वाचं उत्पादन म्हणजे जीवामृत होय. हे जीवामृत बनवण्यासाठी आपण 20 लिटर गोमूत्र घेऊन त्यामध्ये जवळपास 20 किलोच्या आसपास शेणकाला कालवणार आहोत. त्यानंतर या सगळ्या मिश्रणाला फर्मेंट करण्यासाठी किंवा सडवण्यासाठी त्यामध्ये 2 किलो बेसन आणि 2 किलो गूळ टाकणार आहोत. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गूळ विरघळून घ्यायचा आहे आणि बेसनसुद्धा पाण्यामध्ये चांगलं कालवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. त्यानंतर वडाच्या झाडाखालची किंवा शेताचे मोठमोठे बांध असतात त्या बांधावरची माती एक मूठ आपण घेणार आहोत. या मातीला व्हर्जिन सॉइल म्हणून ओळखलं जातं, कारण या मातीमध्ये कोणत्याही प्रकारच्या रसायनांचा किंवा रासायनिक खतांचा वापर झाला नसल्यामुळं तिथं उपयुक्त जीवाणूंची संख्या फार मोठ्या प्रमाणात असते. हे सगळं मिश्रण एका 200 लिटरच्या बॅरलमध्ये घेऊन आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये 200 लिटरचा बॅरल भरेल इतकं पाणी टाकणार आहोत. 3-4 दिवस हे सगळं मिश्रण तसंच झाकून ठेवल्यानंतर आपण ते वापरण्यासाठी घेणार आहोत. पण या 2-3 दिवसामध्ये सकाळ संध्याकाळ आपण त्याला काठीच्या साहाय्यानं चांगलं ढवळून सुद्धा घेणार आहोत. वापरायला घ्यायच्या आधी हे मिश्रण चांगलं फडक्याच्या साहाय्याने वस्त्रगाळ करून घ्यायचं, म्हणजे ड्रिपमध्ये सोडताना किंवा फवारणी करताना ते अडकत नाही. आता जर आपण या जीवामृताची फवारणी करणार असू तर 20 लिटर जीवामृत 200 लिटर पाण्यात कालवायचं आणि एकरभरात त्याची फवारणी करून घ्यायची, किंवा हे आपण ठिबक किंवा ड्रेंचिंगच्या साहाय्याने सुद्धा देऊ शकतो. काही लोक या जीवामृतामध्ये केळं सुद्धा टाकत असतात. दुसरं महत्त्वाचं औषध म्हणजे दशपर्णी अर्क. हे दशपर्णी अर्क वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्या किंवा रस शोषणाऱ्या किडींच्या विरोधात वापरलं जात असतं. त्यासाठी 2 किलो लिंबाचा पाला आणि प्रत्येकी 1 किलो या प्रमाणात धोत्रा, रुई, करंजी, एरंड, टाकळ किंवा टाकळा, गुळवेल, निरगुडी, बेशरम, सीताफळ यांची पानं घ्यायची आहेत. या सगळ्या पानांना थोडंसं बारीक करून 10 लिटर पाण्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं.
हे शिजवलेलं पाणी एकदा का गार झालं का त्यामध्ये 10 ग्रॅम लवंग, 500 ग्राम मिरची, 100 ग्राम हळद, अर्धा किलो अद्रक आणि 2 लिटर गोमूत्र हे सगळं चांगलं मिक्स करणार आहोत आणि याला काठीच्या साहाय्याने चांगलं ढवळून घेणार आहोत. हे दशपर्णी अर्क तुम्ही जवळपास 6 महिन्यापर्यंत सुद्धा वापरू शकता. म्हणजे थोडक्यात या दशपर्णी अर्काची एक्सपायरी 6 महिन्यापर्यंत असते. हे दशपर्णी अर्क वापरताना शक्यतो आपण फवाऱ्याच्या साहाय्याने देणार आहोत. त्यासाठी 1 लिटर पाण्याला 3 ते 5 मिली दशपर्णी अर्क वापरायचा आहे. निंबोळी अर्क हा सुद्धा फारच महत्त्वाचा घटक समजला जातो. रस शोषणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी निंबोळी अर्काला ओळखलं जात असतं, कारण हे निंबोळी अर्क फवारल्यानंतर एवढा उग्र वास येतो का कीड पिकावर हल्लाच करायचा विचार करत नाही. त्याकरता 5 किलो निंबोळी घेऊन त्याला चांगलं बारीक करायचं. त्यामध्ये 10 लिटर पाणी आणि 200 ग्राम गूळ टाकायचा आणि हे मिश्रण भिजून द्यायचं. एकदा का हे मिश्रण भिजलं का आपण त्याला वस्त्रगाळ करून घेणार आहोत. काही लोक याला वापरण्यापूर्वी निरमा कालवून देखील वापरत असतात. या निंबोळी अर्काचं वैशिष्ट्य म्हणजे याला एक्सपायरी डेट नाहीये, म्हणजेच एकदा बनवलं का कितीही दिवस वापरलं तरी चालतं. शक्यतो हे निंबोळी अर्क फवारणीतून दिलं जात असतं. फवारणीसाठी 1 लिटर पाण्याला 3 ते 5 मिली निंबोळी अर्क घ्यायचा आहे, म्हणजे 15 लिटरच्या पंपाला 40 ते 45 मिली. पुढचं औषध जाणून घेण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंटसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. तुमच्या एका कमेंटमुळं आम्हाला तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ पोहोचवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. कांद्यासारख्या अनेक पिकांमध्ये पांढरी मुळी वाढवणं हा खूपच महत्त्वाचा मुद्दा असतो आणि ह्या पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी आपण ह्युमिक ॲसिड वापरत असतो. पण बाजारात अगदी स्वस्तपासून महागपर्यंत अनेक प्रकारचे ह्युमिक ॲसिड उपलब्ध असले तरी त्याचा खर्च हा बराच होऊन जातो. त्यामुळं ह्युमिक ॲसिड हे घरच्या घरी बनवलं पाहिजे, कारण हे बनवणं सगळ्यात सोपं आहे. यासाठी फार काही करावंसुद्धा लागत नाही. एका 20 लिटरच्या बादलीत 10 लिटरचं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात 5 ते 6 शेणाच्या गावऱ्या बुडवायच्या. आता गावऱ्या जेवढ्या जुन्या तेवढं चांगलं. कमीत कमी 1 वर्षापेक्षा जास्त जुन्या गावऱ्या असतील तर अजूनच चांगलं समजलं जात असतं. या शेणाच्या गावऱ्या पाण्यामध्ये टाकल्या का त्या पाण्यात तरंगत असतात, त्यामुळं त्या बुडाव्या म्हणून त्यावर काहीतरी वजन किंवा दगड ठेवायचा, म्हणजे त्या पाण्यात चांगल्या बुडतात. आणि त्यावर झाकण ठेवून 5 ते 7 दिवस तसंच ठेवायचं. त्यानंतर या सगळ्या गावऱ्या बाहेर काढून घ्यायच्या आणि उरलेलं पाणी कापडाच्या साहाय्याने चांगलं गाळून घ्यायचं.
आता हे मिश्रण एकदा का गाळून घेतलं का त्यात अर्धा ते 1 किलो गूळ चांगला विरघळून टाकायचा. यासाठी शक्यतो काळा गूळ वापरायचा. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं जैविक औषध घरच्या घरी बनवायचं असो, जिथं जिथं गूळ वापरायचा तो शक्यतो काळाच गूळ असला पाहिजे. आता ह्युमिक ॲसिड हे मुळांची वाढ करत असल्यामुळे त्याचा ड्रिंचिंग किंवा ड्रिपच्या माध्यमातून वापर करणं शहाणपणाचं ठरतं. त्यामुळं हे ह्युमिक ॲसिड 10 ते 15 लिटर एका एकराला आपण ड्रीप किंवा ड्रिंचिंगच्या सहाय्याने देत असतो. पण जर काही कारणास्तव तुम्हाला फवारणीच करावी लागली तर एका लिटरला 2 ते 3 मिली या प्रमाणात आपण त्याची फवारणीसुद्धा घेऊ शकतो. पांढरी मुळी वाढवण्यासाठी दुसरा एक उपायसुद्धा केला जाऊ शकतो आणि तो म्हणजे 1 किलो तांदूळ घ्यायचा, त्याला 5 लिटर पाण्यामध्ये चांगलं गाळ होईपर्यंत शिजून घ्यायचं. एकदा का हा भात शिजला की त्याला हाताने चांगलं बारीक करून घ्यायचं आणि हा सगळा राडा एका मटक्यात घालायचा आणि या मटक्याला जमिनीत 2 ते 3 दिवस पुरून टाकायचं. परत तो मटका काढला का त्यातल्या या भाताला परत एकदा चांगलं बारीक करून घ्यायचं आणि त्यात 1 किलो गूळ आणि 200 लिटर पाणी मिसळून परत एका दिवसासाठी झाकून ठेवायचं. हे सुद्धा ठिबक किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून वापरायचं. याचा सुद्धा पांढरी मुळी वाढवण्यामध्ये चांगला रिझल्ट येत असतो आणि हे तुम्ही 6 महिन्यापर्यंत सुद्धा साठवून ठेवू शकता. अनेक लोक ज्या संजीवकाबद्दल विचारतात ते संजीवक म्हणजे ताक अंडी संजीवक. खरं तर हे टॉनिक म्हणून जरी वापरलं जात असलं तरी अतिशय उग्र वासाचं असल्यामुळं याच्या वापरानंतर थ्रिप्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कीटक सुद्धा आपल्या शेताकडे फिरकत नाहीत. हे बनवणं अतिशय सोपं आहे. फक्त 1 किलो गूळ, 3 लिटर ताक आणि 12 अंड्याला एकत्र करून चांगलं एकजीव मिश्रण करून घ्यायचं आणि त्याला 3 दिवस तसंच ठेवायचं. 3 दिवसानंतर आपला ताक अंडी संजीवक हे तयार होतं, जे पुढच्या 1 महिन्यात तुम्ही कधीही वापरू शकता. थोडक्यात 1 महिन्यापर्यंत त्याची एक्सपायरी असते. हे वापरताना फवारणीतून मोठ्या प्रमाणावर त्याचा वापर केला जातो. हे 50 ते 60 मिली या प्रमाणात वापरलं जातं. पुढचं प्रॉडक्ट हे अनेक लोक बाजारातून भरपूर महाग दराने विकत घेत असतात आणि ते म्हणजे अमिनो ॲसिड्स, जे टॉनिकचं काम करतं. त्यालाच फिश ऑइल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे अमिनो ॲसिड बनवण्यासाठी 5 किलो खायचे मासे बारीक तुकडे करून घ्यायचे. 5 किलो गूळ पाण्यात विरघळून त्यामध्ये एकत्र करायचा आणि 25 ते 30 दिवसांसाठी तसंच ठेवून द्यायचं. या 20 ते 25 दिवसात त्या माशांचं तेल त्यातमध्ये उतरतं आणि ते आपण टॉनिक म्हणून वापरू शकतो. याला आपण 3 ते 5 मिली या प्रमाणात वापरलं तर चांगला जबरदस्त रिझल्ट आपल्या पिकावर दिसून येतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पिकांना एकदाच फुलं येतात अशा पिकांमध्ये फुलांच्या अवस्थेत हे कधीच वापरायचं नाही. म्हणजे मिरचीसारख्या काही पिकांना बऱ्याच वेळा फुलं येतात, पण सोयाबीनसारख्या पिकाला अख्ख्या आयुष्यात फक्त एकदाच फुलं येतात. अशा पिकात कधीच या अमिनो ॲसिडचा किंवा टॉनिकचा फुलाच्या अवस्थेत वापर करायचा नाही.
आता अनेक लोकांचा प्रश्न म्हणजे हे तर सगळं पिकांना वाढ करायला काही कमतरता पडली तर त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत, पण जर पिकावर रोगाचा प्रादुर्भाव झाला तर त्यासाठी असं काही घरच्या घरी बनवता येऊ शकतं का? तर त्यासाठी सुद्धा अनेक गोष्टी बनवल्या जाऊ शकतात. जैविक पद्धतीने बुरशीनाशक बनवायची पहिली पद्धत म्हणजे 10 लिटर ताक घेऊन त्यामध्ये 5 लिटर गोमूत्र मिसळायचं आणि त्यात 1 किलो गूळ चांगला विरघळून टाकायचा. हे मिश्रण एकजीव झालं की आपलं पहिलं बुरशीनाशक तयार झालं. याला आपण 1 लिटर पाण्यात 15 मिली कालवून फवारणार आहोत. किंवा जर तुम्ही ठिबकमधून या बुरशीनाशकाचा वापर करणार असाल तर एकरी 5 लिटर याच प्रमाणात याचा वापर करायचा आहे. हे पानातून पसरणारे रोग तसेच जमिनीतून पसरणारे रोग आटोक्यात आणण्यासाठी फार महत्त्वाचं काम करतं. बुरशीनाशक बनवायची दुसरी पद्धत म्हणजे 3 ते 5 किलो कैट घ्यायचं, त्याच्यात लिटरभर गोमूत्र आणि अर्धा किलो गूळ टाकून मिसळलं का वरतून 10 लिटर पाणी घालायचं आणि 15 दिवसांसाठी ठेवायचं. झालं आपलं दुसरं बुरशीनाशक तयार. हे सुद्धा 6 महिन्यापर्यंत वापरता येतं. 1 लिटर पाण्यात 3 ते 5 मिली या प्रमाणात हे बुरशीनाशक फवारण्यासाठी वापरलं जाऊ शकतं. तिसऱ्या प्रकारचं बुरशीनाशक बनवणं तर अतिशय सोपं असून अगदी झटकीपट बनणारं हे बुरशीनाशक बनवायला 1 किलो लसूण, 1 किलो गूळ आणि 1 लिटर गोमूत्र एवढंच काय ते साहित्य लागतं. सगळ्यात आधी लसूण बारीक चेचून घ्यायचा आणि त्यात 1 लिटर गोमूत्र व 1 किलो गूळ मिसळून घालायचा. याला मस्तपैकी 10 दिवस झाकून ठेवलं आणि गाळून घेतलं का 3 ते 5 मिली प्रति लिटर या प्रमाणात वापरायला तुमचं बुरशीनाशक तयार झालं. आता तसं बघितलं तर मायक्रोन्यूट्रिएंटच्या बारीक बारीक पुड्या फारशा महाग नसल्या तर हे सुद्धा आपण घरच्या घरी बनवू शकतो. त्यासाठी कोणत्याही 3 प्रकारच्या वेगवेगळ्या तेलबिया घ्यायच्या. त्यात सूर्यफूल, सोयाबीन, तीळ, जवस, मोहरी यापैकी काही पण घेतलं जाऊ शकतं. 3 प्रकारच्या डाळी घ्यायच्या. धातू खनिजे मिळवण्यासाठी थोडे तांब्याचे तुकडे, लोखंडाचे तुकडे किंवा खिळे त्यात टाकायचे आणि पाणी किंवा डिकम्पोजर घेऊन त्यात हे सगळं चांगलं मिसळून घ्यायचं. 15 दिवस ठेवलं का तुमचं मायक्रोन्यूट्रिएंटचं मिश्रण तयार झालं. आता फवारणी करायची असेल तर 30 ते 35 मिली प्रति लिटर आणि ठिबकमधून जर सोडायचं असेल तर एका एकराला 5 लिटर अशा प्रमाणात तुम्ही हे मायक्रोन्यूट्रिएंट वापरू शकता. अनेक ठिकाणी फुलगळ, कपाशीमध्ये पातेगळ असे प्रकार दिसतात, कारण त्या ठिकाणी बोरॉनची कमतरता झालेली असते. आता हे बोरॉन किंवा कॅल्शियमसुद्धा अगदी घरच्या घरी बनवून पिकाला आपण देऊ शकतो आणि ते बनवायचं सुद्धा अतिशय सोपं आहे. 2 किलो पळसाची फुलं घ्यायची, त्यात 2 लिटर गोमूत्र आणि 5 लिटर पाणी मिसळायचं. हे मिश्रण चांगलं ढवळलं का 7 दिवस तसंच ठेवायचं आणि मग वस्त्रगाळ करून वापरायचं. याचं प्रमाण म्हणजे 1 लिटर पाण्यात 30 ते 35 मिली टाकून वापरू शकता आणि हे 6 महिन्यापर्यंत वापरता येतं. मित्रांनो, या घरच्या घरी बनवता येणाऱ्या औषधांची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुम्ही यातल्या कोणकोणत्या प्रकारची औषधं, संजीवक किंवा बुरशीनाशकं घरच्या घरी बनवली ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तसंच काही जर शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि हो, भरमसाठ औषधं आणून फवारणाऱ्या तुमच्या मित्राला सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.